आजच्या आईबापांनी मुलांबरोबर कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याहून महत्वाचं काय नाही केलं पाहिजे, या सगळ्याबद्दल गप्पा मारायला माझी एक खूप चांगली मैत्रीण आलेली आहे.
प्रत्येक मूल हे युनिक असतं, पण मी हा प्रत्येक पेरेंटला हा प्रश्न विचारते की तुमचं मूल युनिक आहेच, पण तुम्ही किती युनिक आहात हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. एक मोठी बहीण असते, ती लहान मुलाची काळजी घेते, त्याला त्याच्यावर प्रेम करते, त्याला रिस्पेक्ट करते, त्याला चांगल्या नको त्या गोष्टी शिकवते. So that is basically parenting. आत्ताची आई जेव्हा प्रेग्नेंट असते तेव्हा तिला पाणीपुरी खायची असते, तिला पिझ्झा बर्गर खायचा असतो, तिला सगळे बाहेरचेच डोहाळे लागतात, ती घरातलं फार कमी खाते. मग how can I expect की तिचं जे बाळ येतंय ते घरातलं खाईल?
डिजिटल डिटॉक्स कडे तुम्ही कसं बघता?
डिजिटल डिटॉक्स हे आधी मुलांना समजवायला लागेल नाही का, आणि त्याच्याही आधी पालकांना समजवायला लागेल. कुठले पेरेंट्स आता रेडी आहेत की मी एक अर्धा तास किंवा दोन तास तरी मोबाईल लांब ठेवतो? नाही ठेवत ना. मग मुलं तेच बघतायत, त्याच्यामुळे डिटॉक्स होणार कुठून?
स्क्रीन टाइम खरंच या सगळ्या रूटनी कमी करता येऊ शकेल का?
जर पेरेंट्सनी मुलांना क्वालिटी टाइम जर दिला तर ते नक्कीच कमी होऊ शकेल.
ट्रेंड आहे का सिंगल पॅरेंटचा?
मला विचाराल तर खूप जास्त ट्रेंड आहे आता सिंगल पॅरेंटिंगचा. म्हणजे मी खूपच अनेक जवळून किस्से बघितलेत की हल्ली खूप मुलं अशी आहेत की बाबा त्यांचं लग्न होतं, पटकन डिवोर्स होतो, मुलं लहान असतात. पेरेंट्स ना मुलांना नाही म्हणायला खूप घाबरतात. म्हणजे जर मुलांनी एखादी डिमांड केली तर मी त्याला नाही कसं म्हणू हा पहिला थॉट त्यांच्या मनात असतो. आईने मोबाईल दिला नाही म्हणून तिने सुसाईड केलं, किंवा ह्यानी ह्याला गोष्टीला नाही म्हटलं म्हणून कितीतरी खून होतात, मर्डर होतात. ह्याला रिझन काय की मुलांना नाही पचवताच येत नाही, कारण का लहानपणापासून पेरेंट्स त्यांना नाही म्हणतच नाही.